कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांच्या कृपाशीर्वादानं आणि सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह गाव हळदुळे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सप्ताहाचं भव्य दिव्य नियोजन केलेलं होतं. यावेळी भजन प्रवचन हरिपाठ कीर्तन संपन्न झालं. पहिल्या दिवशी कीर्तन ह भ प प्रमोद महाराज कुमठेकर, दुसऱ्या दिवशी कीर्तन आनंद महाराज कोंढाळकर आणि एकादशी निमित्त सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांची कीर्तन सेवा पार पडली आहे. या कीर्तन सेवेला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक नारायण महाराज खिल्लारी गुरुजी, रवींद्र महाराज पार्टे, प्रताप महाराज कुमठेकर, अंकुश महाराज कुमठेकर, भागोजी महाराज मोरे यांनी गायनाची साथ तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पखवाज वादक मृदुंग महर्षी सुनील महाराज मेस्त्री रायगड भूषण विठ्ठल महाराज मांढरे, सूरज व सुतार व यश भोसले यांनी साथ केली आहे. तर काल्याची कीर्तन सेवा विनोदाचार्य बबन महाराज शिंदे यांनी केली आहे. या सप्ताहामध्ये तालुक्यातील कलावंतांचा समाजसेवकांचा विशेष सन्मान सोहळा वैकुंठवासी गोविंद महाराज कुमठेकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवारानं घेतलाय. यावेळी समाजसेवक उद्योजक तुकाराम शिंदे, वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष कृष्णाजी कदम, गायनाचार्य भजन मूर्ती रामचंद्र महाराज रिंगे, उत्कृष्ट फर्निचर कलावंत जयराम मेस्त्री, गोल्ड मेडलिस्ट नुपूर भोसले ह्या सर्व दिग्गजांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन समाजसेवक रामदादा कोंढाळकर यांनी केलंय.